गणपती बाप्पाचं आगमन झालं की आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी नेहमी उकडीचे मोदक बनवतो. पण तुमच्यापैकी ना बरेच जण असे असतील की ज्यांना उकडीचे मोदक बनवायला जमत नसतील किंवा ते बनवायला फारसा वेळ नसेल, तर मग अशा वेळेला अवघ्या 10 ते 15 मिनिटात झटपट बनवून तयार करता येतील अशा रवा नारळाच्या मोदकाची रेसिपी आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. हे मोदक फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस आणि फ्रीजच्या बाहेर 3 ते 4 दिवस व्यवस्थित टिकतात. बनवायला सोपे आहेत, घरात उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये अगदी पटकन बनवून तयार होतात. वाटीचं प्रमाण घेऊन जर का तुम्ही हे मोदक बनवले तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमचे मोदक न बिघडता न चुकता परफेक्ट बनवून तयार होतील. तर हे रवा नारळाचे मोदक कसे बनवायचे ते बघूयात. रवा नारळाचे मोदक बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये घालूयात 2 चमचे साजूक तूप. साजूक तूप वितळल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी बारीक रवा. तर आपल्याला सगळं साहित्य आहे ना या एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक आपले बिघडणार नाहीत. आणि शक्यतो आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे मग मोदक छान खुसखुशीत होतात. रवा आपल्याला मंद गॅसवरती आहे ना छान असा बदामी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही. बारीक रवा असल्यामुळे तो पटकन करपतो, लालसर होतो आणि मोदकसुद्धा आपले चवीला चांगले लागणार नाहीत. त्यामुळे काय करायचं आहे, गॅस मंद ठेवायचा. मंद गॅसवरती आपल्याला याला सतत हलवत छान असं बदामी रंग येईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. रवा मी छान असा बदामी रंगावरती मस्त भाजून घेतलाय. रवा भाजलेल्याचा हलकासा सुगंध सुद्धा येतोय. रवा भाजून झाला की आता आपण यामध्ये घालणार आहोत ओल्या नारळाचा किस. तर इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा. जर तुमच्याकडे ओला नारळाचा किस नसेल तर याऐवजी सुक्या खोबऱ्याचा किस घातला तरी सुद्धा चालेल. आता ओला नारळाचा किस आहे ना आपल्याला 2-3 मिनिटांसाठी रव्यासोबत थोडासा भाजून घ्यायचा आहे. ओला नारळाचा किस असा भाजून घेतला की म्हणजे मग यातला ओलसरपणा थोडासा कमी होतो आणि मोदकसुद्धा जास्त दिवस टिकतात. तर हे बघा, ओल्या नारळाचा किस घातल्यानंतर मी याला एक 3 ते 4 मिनिटं रव्यासोबत छान भाजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण थोडंसं कोरडं झालंय, छान असं खुसखुशीत झालेलं आहे. असा ओला नारळाचा किस भाजल्यामुळे हे मिश्रणसुद्धा खुसखुशीत होतं आणि मोदक चवीला छान खुसखुशीत लागतात. रवा आणि ओल्या नारळाचा किस मंद गॅसवरती छान असा भाजून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत पाव वाटी मिल्क पावडर. इथे मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही पाव वाटी दुधाची साय घातली तरीसुद्धा चालेल. पण मिल्क पावडर घातल्यामुळे मोदक चवीला अगदी बाजारात मिळतात ना तसेच लागतात, माव्याच्या चवीचे मोदक बनून तयार होतात. मिल्क पावडर यामध्ये घालायची आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला खूप जास्त वेळ परतायची गरज नाही. याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला फक्त मोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मिल्क पावडर यामध्ये घातली, व्यवस्थित मिसळून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी दूध.
तर लक्षात ठेवा, सगळं साहित्य इथे आपण एका वाटीच्याच प्रमाणाने मोजून घेतलेलं आहे. 1 वाटी दूध मी यामध्ये घातलेलं आहे. यानंतर इथे बघा 7 ते 8 केशराच्या काड्या मी 2 चमचे दुधामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या, ते सुद्धा मी यामध्ये घातलं आणि आता याला आहे ना आपण व्यवस्थित मिसळून घेऊ. दूध घातल्याबरोबर लगेचच हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की रवा कच्चा राहतोय की काय, पण असं अजिबात होत नाही. आपण बारीक रव्याचा इथे वापर केलेला आहे, त्यामुळे तो पटकन शिजतो. तर दूध घातलं, व्यवस्थित हे मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना आता आपल्याला यामध्ये घालायची आहे पिठी साखर. तर इथे मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर यामध्ये घालायची आणि व्यवस्थित याला आपल्याला या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर घातल्यानंतर हे मिश्रण तुम्हाला आणखीन कोरडं झाल्यासारखं वाटत असेल, पण साखर आपण यामध्ये व्यवस्थित मिसळून घेतली आणि साखर वितळायला सुरुवात झाली की हे मिश्रण ओलसर होतं आणि रवासुद्धा यामध्ये व्यवस्थित शिजला जातो. पिठी साखर यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून चांगली एकजीव करून घेतलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं हे मोदकाचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. हे आपल्याला असंच हवं आहे, छान असं खुसखुशीत मोदकाचं हे मिश्रण बनून तयार होतं. जर इथे आपण जास्त दुधाचा वापर केला तर हे मिश्रण चिकट आणि चिवट होऊ शकतं आणि मोदकसुद्धा खूप जास्त दिवस टिकणार नाही. आता गॅस बंद करायचा आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून हे मिश्रण थोडंसं वाफवून घेतल्यानंतर कोमट झालं की मी याला ना ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे बघा मस्त असं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. याचा बघा छान गोळा मिळून येतोय आणि मोदकासाठी हे आपल्याला असंच मिश्रण हवं आहे. अजिबात हे ओलसर झालेलं नाहीये, मस्त असं खुसखुशीत कोरडं असं हे मिश्रण तयार झालंय. याला आहे ना हाताने असं चुरून घ्यायचं, म्हणजे मग रव्याच्या जर का गुठळ्या तयार झालेल्या असतील तर त्या मोडल्या जातील. तर हे बघा छान असं हे मिश्रण मोदकासाठी तयार करून घेतलंय आणि modak बनवण्यासाठी इथे मी ना मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि सजावटीसाठी म्हणून पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता किंवा नाही घेतले तरी सुद्धा चालेल. आता modak बनवण्यासाठी इथे मी साच्याला आहे ना थोडंसं सुरुवातीला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. आता काय करायचं, थोडं थोडं मिश्रण घ्यायचंय आणि मोदकाच्या दोन्ही पार्टिशनमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने असं घट्ट दाबून घ्यायचं, म्हणजे मग मोदकाचा आकार व्यवस्थित येतो, व्यवस्थित याच्या पाकळ्या आपल्याला दिसतात. तर दोन्ही पार्टिशनमध्ये हाताने घट्ट असं दाबून मिश्रण घ्यायचं, त्यानंतर साचा बंद करायचा आणि खालच्या बाजूने सुद्धा थोडंसं प्रेस करून घ्यायचं. साच्याच्या कडेने लागलेलं जास्तीचं मिश्रण काढून टाकायचं आणि त्यानंतर हे बघा मी साचा उघडून बघणार आहे. तर बघू शकता अतिशय मस्त असा आखीव रेखीव सुंदर असा हा आपला रवा नारळाचा modak बनून तयार झालेला आहे.
आता अशाच पद्धतीने ना आपण शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा मोदक बनवून घेणार आहोत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की उकडीच्या मोदकांपेक्षा किंवा इतर कोणतेही मोदक बनवण्यापेक्षा रवा नारळाचे मोदक बनवायला खूप जास्त सोपे आहेत. आणि त्याचबरोबर आहे ना आपण यामध्ये मिल्क पावडरचा वापर केलेला आहे, त्यामुळे मोदक आहे ना चवीला अगदी माव्याच्या किंवा खव्याच्या मोदकाप्रमाणेच लागतात. अगदी कमीत कमी घरगुती साहित्यामध्ये हे मोदक झटपट बनवून तयार करता येऊ शकतात. तर हे बघा, अतिशय सुंदर असे हे मोदक बनवून तयार होत आहेत. घाई गडबडीच्या वेळेला गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी अगदी पटकन तुम्हाला मोदक बनवून तयार करायचे असतील तर हे रवा नारळाचे मोदक तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर हे बघा, सगळे मोदक मी इथे बनवून तयार केलेले आहेत. अतिशय सुंदर दिसतात आणि त्याचप्रमाणे चवीला सुद्धा ते अतिशय मस्त लागतात. मोदक बघाल तर छान असे खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात चिकट चिवट झालेले नाहीयेत आणि त्यामुळेच आहे ना मोदक फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस टिकतात आणि फ्रीजशिवाय तुम्ही 3 ते 4 दिवस याला व्यवस्थित ठेवू शकता. तर हे बघा, मोदक किती छान खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात चिकट झालेले नाहीयेत. हे मोदक आहेत ना इतके मऊसूत होतात की अगदी ते ना तोंडात टाकताच विरघळतात, छान खुसखुशीत होतात, अजिबात चिकट होत नाहीत. तर सध्या गणेश चतुर्थी येत आहे, 10 दिवसाचा गणेशोत्सव असतो आणि या 10 दिवसांमध्ये आपल्या लाडक्या बाप्पाच्या प्रसादासाठी आपण काही ना काही वेगवेगळे नैवेद्याचे प्रकार बनवतच असतो. मग एखाद्या दिवशी हे मस्त असे झटपट तयार होणारे आणि तोंडात विरघळणारे रवा नारळाचे मोदक नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.